आम्ही बिग बॉस पासून बघत आलोय, पुष्कर एक फॅमिली मॅन आहे. म्हणजे अ, त्याने प्रत्येक वेळेला स्वतःच्या आधी स्वतःच्या मुलीला, आईला आणि वाईफला ठेवलंय. तू जास्मिनला इंस्टाग्रामवर अनफॉलो केलंय, हे प्रत्येक ठिकाणी अ, जे आमचे सोर्स आहेत किंवा जे मीडियामध्ये बोललं जातं की हे दोघे एकमेकांना फॉलो का करत नाही. सो तुझ्या बायकोलाUNFOLLOW करण्यामागे काही पर्सनल रिझन आहे की अ, तुला सांगावंसं वाटतं?
नाही नाही, असं काही नाही आहे. तिला सोशल मीडियाचा कंटाळा आलाय आणि she is busy in her life. ती अं, एका एअर कंपनीसाठी फ्लाय करते आणि मी माझ्या ह्याच्यात बिझी आहे. आमच्या दोघांची प्रायोरिटी मा आमची मुलगी आहे फेलिशा. तिचं वेलबिंग, तिचं फ्युचर हे आमच्यासाठी इंस्टाग्रामपेक्षा खूप महत्त्वाचं आहे. सो मला नाही वाटत इंस्टाग्राम, फेसबुकला आपण इतकं महत्त्व दिलं पाहिजे की अनफॉलो केलं तर मग you know problem आहे. कुठे प्रॉब्लेम नसतो? सगळ्यातच प्रॉब्लेम असतो ना. लाईफमध्येच प्रॉब्लेम आहे, इंडस्ट्रीमध्ये प्रॉब्लेम आहे, थिएटर मिळवण्याचा प्रॉब्लेम आहे, सगळीकडेच प्रॉब्लेम आहे. बट I think ज्या डिग्निटीनी तुम्ही ते सोडवता, ज्या रिस्पेक्टफुली तुम्ही ते सोडवता, त्याला महत्त्व आहे. आणि I look at it as a bigger picture की माझी मुलगी आहे, शी is my life, ती माझी लाईफ आहे आणि तिने माझं लाईफ बदलून पण टाकलं आहे. सो तिचं फ्युचर, तिचं वेलबिंग हे मला आणि माझ्या वाईफला, आम्हाला दोघांना ते महत्त्वाचं आहे. सो आम्ही एवढा इम्पॉर्टन्स अनफॉलो फॉलोला देत नाही. <laughs>
पुष्कर, तू तुझ्या मुलीबद्दल खूप बोलतोस आणि आम्ही रील्स वगैरे पाहिलेत तुझे आणि खूप गोड दिसता तुम्ही दोघं. पण अ, ती जेव्हा तुझ्या आयुष्यात आली आणि आधीचा पुष्कर आणि आत्ताचा पुष्कर, काय बदल झालाय पुष्करमध्ये?
हो, खूपच फरक झाला आहे. एक बाप आणि मुलीचं नातं, इथे कोणी बाप आहे का? नाही ना? लग्न नाही झालं?
यंग आहोत ना आम्ही.
यंग? हा, मी पण यंग आहे मग. <laughs> कुणाचं लग्न नाही झालं? Everybody single?
नाही, तिचं झालं.
अरे अरे, ओ सॉरी सॉरी, माय कंडोलन्सेस. पण बाकी सगळे सिंगल आहेत का? Well done guys, well done. Sorry, काय प्रश्न होता मी?
तुझ्या येण्याने अ, पुष्कर बदललाय.
नाही नाही का, बापाचा आणि मुलीचा बॉन्ड ना, हे मी शब्दात नाही मांडू शकत. लाईफ बदलून टाकलं तिने मला आणि मला प्रेम खऱ्या अर्थाने किती अनकंडिशनल, किती निरागस प्रेम असू शकतं हे माझ्या मला माझ्या मुलीनी मला अम, सांगितल्यापेक्षा ते मला जाणवलं. सो आणि काय होतं ना, आईला आपण खूप क्रेडिट देतो की आई हे करते, आई ते करते, आई सगळंच करते. तर मग बाप काय करतो ना, बाप ते सगळं सांभाळून, अ, घरास घर घर सांभाळून, घरासाठी पैसे आणतो, हे सगळं करून तो तुमची काळजी सुद्धा घेतो ना मुलांची. पण अनफॉर्च्युनेटली परत बापाचं कौतुक होत नाही. एका बापाला तेवढं क्रेडिट मिळत नाही, त्याला तेवढं ग्लोरीफाय केलं जात नाही. त्यामुळे मी बाप माणूस नावाची एक फिल्म बनवली की बाप काय असतो ना, तो थोडासा लोकांना पण जरासं ते परत एकदा जाणवू दे. आणि I was very happy की त्या फिल्मनी you know बरेच लोक काय होतं, see, again, as an actor, if you are doing films जी लोकांना इन्फ्लुएन्स करते ना तुमच्या लाईफमध्ये, then you are a winner. Film नाही चालली थिएटरमध्ये, because थिएटरच नव्हते तिथे, पण मी असं ओरडत ओरडत पोस्ट केली, कोणाला काही फरक पडत नाही. पण ॲटलिस्ट दहा लोकांना जरी मी टच केलं असेल ना हार्टला, की जर त्या व्यक्तीनी स्वतःच्या बाबाला फोन केला असेल आणि म्हणले असेल, बाबा यार thank you यार, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलं, हे कोणी करत नाही आजकालच्या लाईफमध्ये. So I think I am a winner because even if I touch ten hearts, I am.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.